सोलापूर so, जिल्ह्यामधील दोन विधानसभेमध्ये तालुका निहाय महसूल असेल ग्रामविकास तिन्ही विभागाचा प्रामुख्याने आढावा घ्यायचं मी ठरवलं होतं आढावा झाला आहे महसूलच्या बाबतीमध्ये हे घरपुलाच्या बाबतीमध्ये जी काही पाच बरस वाळू जी लाभार्थ्यांना उपलब्ध करून द्यायची आहे त्याच्याबद्दल ज्या कंत्रता आढळल्या त्याच्या सूचना केलेल्या आहेत त्यानंतर जिवंत सातबाला असेल म्हणजे माननीय महसूल मंत्री मोदयांनी पुढाकार घेऊन ज्या योजना राबवलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी मुख्यमंत्री मोहांनी आपल्या काम महसूल अधिकाऱ्यांकडनं आणि ग्रामविकास संबंधित अधिकाऱ्यांकडनं झालं पाहिजे ह्याकरिता जी काही पावलं उचलणं आवश्यक आहे ती पावलं उचलण्याकरिता जे काही आदेश देणं आवश्यक आहे ते आदेश दिलेले आहेत काम अतिशय योग्य पद्धतीने चाललं आहे काही ठिकाणी नक्की सुधारणा करणं आवश्यक आहे सुधारणा मी आव करतो प्रकरण मध्ये जे काही गुन्हे दाखल झाले मात्र त्यांना अटक झालेली नाहीये सरपंच आहे वगैरे काय आहे तुमच्याकडे कसं आहे शहरी भाग आहे परंतु तरी सुद्धा एस एम वन म्हणून या बाबतीतली सध्या माहिती मिळाली उपलब्ध नाही परंतु संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून कायदेशीरित्या कारवाई करायचे आदेश आम्ही काम करा असं शिंदे साहेबांनी सूचना दिलेली आहे जनता दरबार काम आमचे करावं करौन कारवाई करणं असं देखील बोलले ते बघा छोटी माननीय एकता शिंदे साहेबांनी जी मंत्री म्हणून आमच्यावरती जबाबदारी दिलेली आहे जबाबदारी पार पडत असताना अर्थातच या मंत्रिपदाचा उपयोग आमच्या पक्षाला देखील झाला पाहिजे दे, शिवसेना वाढविषयी त्याचा हातभार लागला पाहिजे आणि जनतेचे प्रश्न देखील सुटले पाहिजेत दे। मागील मागील फक्त पा, काही पावसाचे दिवस सोडता राज्यभराचे काही जिल्ह्याचे काही तालुक्यांचे दौरे मी देखील चालू केलेले आहेत मागील सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील आठ तालुक्यांचा मी आढावा घेतला आता सोलापूर जिल्ह्यामधील पाच तालुक्यांचा आढावा मी आज घेणार आहे त्याच्यामध्ये जनतेचे प्रश्न जास्तीत जास्त सोडवण्याचा जा प्रयत्न हा आमचा आहे आणि शिंदे साहेबांनी दिलेले आदेश त्या आदेशाचं पालन करतो आणि मंत्री म्हणून जे काय मला अधिकार आहे त्या अधिकाराच्या मार्फत जनतेचे प्रश्न जास्तीत जास्त कसे जाऊन सोडवता येतील असा मी प्रयत्न करतोय मी कालपासूनच मी सोलापूर जिल्ह्याची माहिती मी घेत होतो विशेषतः आता करमाळा तालुक्यात मधील देखील एक दोन तीन गावांमध्ये मी स्वतः भेटी दिलेल्या आहेत जिथे अतिवृष्टी झालेले आहे जिथे जमीन खरडून ही निघालेली आहे किंवा पूर परिस्थितीमुळे जमिनीचे नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे हे महसूल अधिकाऱ्यांनीकडनं करणं आवश्यक आहे त्या करण्याच्या सूचना मी आज दिलेल्या आहेत आणि कंपल्सरी महसूलच्या अधिकाऱ्यांनी चोवीस तास आता फील्डवर थांबलं पाहिजे जे काही अतिवृष्टी उद्भवलेली आहे जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे ओला दुष्काळाची देखील माननीय आमदार मोदी यांनी देखील आता इथे मागणी केलेली आहे इथल्या लोकप्रतिनिधींनी देखील त्याची मागणी केली आहे तर त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री मोद्यांशी देखील आम्ही चर्चा करू ओला दुसरा जाहीर करण्यासाठी जे काही निकष लागतील त्याबद्दल ला पुढची कारवाई ठाणे का। विकायला काढलेलं आहे असं संजय राऊत यांनी टीका केली मुख्यमंत्र्यांनी ठाण्यात वेळ घालावा अन्यथा ठाण्याचा बीड होईल असं देखील संजय राऊत म्हणाले बघा ज्या वेळेला एकनाथ शिंदे साहेब हे उद्धवजींसोबत होते त्यावेळेला ठाणे चांगलं होतं आता ठाणे वाईट झालं दोन वर्षामध्ये असं काय घडलं की ठाण्यामध्ये एवढा मोठा बदल घडला माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिगे साहेबांच्या कुशीत वाढून शिवसेना ठाणे जिल्ह्यामध्ये वाढवली आज त्यांनी शिवसेना महाराष्ट्रामध्ये आहेत अशा वेळेला मला वाटतं फक्त सकाळचा <laughs> नऊ वाजता जे काही पत्र घेऊन फक्त टीका करायची कारणासाठी फक्त ही टीका करायची याच्यामध्ये कुठले तथ्य नाही ठाणे जिल्ह्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्फत शिवसेनेमार्फत जो काही विकास झालाय तिथली जनता जाणते म्हणूनच ठाणे जिल्ह्यामध्ये सगळे आमदार आज शिवसेनेची निवडून आलेले आहेत आणि त्यांचे सगळे उमेदवार हे पराभूत झाले होते पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न केला जातो पक्षामध्ये ताण घेतलं म्हणून उमेदवार होते शिवसेनेचे दिग्विजय बादल यांनी पदाधिकाऱ्यांना जाते असा आरोप होतोय तर शिवसैनिक म्हणून आणि काय म्हणजे त्याच्यावर त्यांनी नक्की काय म्हटलं याची मला कल्पना नाही परंतु बघा शेवटी पक्ष वाढवायचा प्रत्येकाला अधिकार आहे अ पक्ष वाढवत असताना वा कार्यकर्त्यांचे प्रश्न सोडवणं देखील आमची तितकी जबाबदारी आहे माननीय मुघल वो, साहेबांचे जे काही प्रश्न असतील माननीय एकनाथ शिंदेसाहेबांकडे जावं त्यांचे प्रश्न सोडावून घ्यावे परंतु आज मात्र एक गोष्ट मात्र नक्की आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये मला आठवते माझे वडील सन्मान्य रामदासभाई ज्यावेळेला संपर्क नेते म्हणून होते त्यावेळेला सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास सगळेच हे शिवसेनेचे होते आणि आज सोलापूर जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आहे आणि म्हणून पुन्हा शिवसेनेचा भगवा झेंडा विधानसभेमध्ये प्रत्येक सोलापूर जिल्ह्यामध्ये फडकला पाहिजे यासाठी मराठी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यमंत्री पदाच्या मार्फत जे काही करताय ते नक्कीच आम्ही करू सर आता करणार तालुका शिवसेनेचा जो वाद आहे तो चवट्यावर आहे आणि जिल्हापेक्षा शिवसेनेचे उमेदवार होते त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे बघा जे काही प्रश्न असते नक्कीच ते आमचे कौटुंबिक वाद आहे कौटुंबिकवादुंब्या चार भिंतीमध्ये आम्ही सोडवू एक गोष्ट मात्र नक्की आहे एक गोष्ट मात्र नक्की आहे की शिवसेना वाढीसाठी या करमाळा तालुक्यामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काही करताय ते शंभर टक्के आम्ही करणार आहोत जे काही समजा कुठे वादविवाद असून तर आम्ही ते मिटवू आणि एकत्र म्हणून ह्या संघावरती भगवा झेंडा फडकवण्यासाठी तर आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून काम आटा, करू धन्यवाद